सर्वात प्रथम गुढीपाडव्याच्या मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सणासुदीच्या दिवसामध्ये कमी वेळेत आणि घरातील सर्वांना आवडेल अशी सात्विक थाळी बनवणं गरजेचं असतं. तर ही परफेक्ट रेसिपींची परफेक्ट कलरफुल थाळी अगदी 1 ते 1.5 तासात बनवून तयार होते. मऊ मोकळा जिरा मटर राईस, मस्त घरचं केशर ड्रायफ्रूट्सवालं श्रीखंड, अगदी पटकन बनणारी पुरीसोबत अतिशय टेस्टी लागणारी बटाटा आणि मटरची तरीवाली भाजी. त्यानंतर अगदी सर्व पंचपक्वान्न असली तरी नैवेद्यावर घालण्यासाठी मस्त खमंग असं वरण हे लागतंच. त्यानंतर जेवणाच्या थाळीची रंगत वाढवणारा, चव वाढवणारा पदार्थ म्हणजे कोशिंबीर. त्यानंतर आपल्या सणासुदीच्या जेवणामध्ये कुरडई पापडी ही असतेच. त्यानंतर वरून मस्त कुरकुरीत आणि टेस्टी अशी वेगळ्या पद्धतीची वांग्याची भजी. ही वांग्याची भजी इतकी खुसखुशीत आणि टेस्टी बनतात, एकदा बनवली तर परत परत बनवून खाल. त्यानंतर सर्वात शेवटी येते अगदी टम्म फुगलेली आणि अर्धा तास अशीच टम्म फुगलेली राहणारी पुरी. चला तर या 1 ते 1.5 तासात बनणाऱ्या थाळीला सुरुवात करूया. त्याआधी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवनवीन आणि पारंपरिक परफेक्ट रेसिपी आपल्याला पाहायला मिळतील. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर गुढीपाडवा स्पेशल थाळी बनवण्यासाठी मी सर्वात पहिल्यांदा वरण बनवण्यासाठी कुकरमध्ये अर्धा कप तूर डाळ घेतली. डाळ सर्वात प्रथम स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर अर्धा कप डाळीसाठी 1 कप पाणी ॲड केले आणि या डाळीमध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, 2 चिमूट हिंग ॲड केला आणि मीडियम फ्लेमवरती एक शिटी होण्यासाठी गॅसवर ठेवून दिला. आणि जिरा मटर राईस बनवण्यासाठी 1 कप बिर्याणीचे बासमती तांदूळ घेतले आणि यामध्ये 2 कप पाणी ॲड करून अर्धा तासासाठी भिजत ठेवले. तोपर्यंत आलू मटरची भाजी म्हणजेच बटाटा आणि मटरची भाजी बनवण्यासाठी 4 मीडियम साईजचे बटाटे घेतले. याच्या साली काढून मोठ्या आकारामध्ये कट करून घेतले. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे, 2 टोमॅटो, 2 मिरच्या आणि मुठभर कोथिंबीर बारीक आकारामध्ये कट करून घेतली. त्यानंतर बटाटा अगदी बारीकही नाही आणि अगदी मोठाही नाही, तर मीडियम आकारामध्ये अशा पद्धतीने कट करून घ्यायचा, म्हणजे या आलू मटरच्या भाजीला खूप छान स्ट्रक्चर येतं. त्यानंतर वरणाच्या डाळीला मी एकच शिटी देऊन घेतली आहे, कारण यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा घालणार आहे, त्यामुळे डाळ जास्त शिजवून घेतली नाही. तर सर्वात पहिल्यांदा मी बटाटा आणि मटरची भाजी बनवणार आहे आणि तीही मातीच्या भांड्यात. मातीच्या भांड्यात बनलेली ही भाजी खूपच टेस्टी बनते. तर 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं. यामध्ये 2 ते 3 तमालपत्रे ॲड केल्या आणि बारीक कट केलेला कांदा घातला. कांदा हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेतला आणि यामध्ये लांब आकारामध्ये कट केलेल्या 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा आले लसूण पेस्ट ॲड केली.
एक मिनिटभरासाठी परतून घेतलं आणि यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो ॲड केला. तर टोमॅटो घातल्यानंतर लगेचच आपण घालतो ते म्हणजे मीठ. तर टोमॅटो घातल्यानंतर लगेच मीठ घातल्यामुळे टोमॅटो तेलात पटकन मॅश होतो. तर चवीनुसार मीठ ॲड केलं आणि एक मिनिटभरासाठी परतून घेऊन मंद गॅसवरती झाकण लावून 2 ते 3 मिनटं चांगला टोमॅटो शिजवून घेतला आणि टोमॅटो बघा मस्त मॅश झाला आहे. आता यामध्ये मसाले ॲड करू. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1/4 चम्मच हळदी पावडर, अर्धा चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा किचन किंग मसाला ॲड केला. किचन किंग मसाल्यामुळे बटाटा आणि मटरच्या सब्जीला भाजीला खूप छान टेस्ट येते. आता यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर आणि कट करून घेतलेले बटाट्याचे काप ॲड केले. आता हे बटाट्याचे काप 2 मिनटं मसाल्यांसोबत परतून घेऊ आणि मंद गॅसवरती झाकण लावून 2 ते 3 मिनटं ठेवून देऊ. यामुळे मसाल्यांचा स्वाद बटाट्यांमध्ये उतरतो. त्याचबरोबर बटाट्यातील कच्चा वास जाऊन तेलामध्ये आणि मसाल्यांमध्ये अर्धवट बटाटा शिजला जातो. आता यामध्ये अर्धा कप वाटाणे ॲड केले. तर हे वाटाण्याचे शेंगातील वाटाणे आहेत, फ्रोझन मटर असतील तरीही चालू शकतं. आता वाटाणेही मसाल्यांमध्ये 1 मिनिटभरासाठी परतून घेऊ आणि यामध्ये 1 कप गरम पाणी ॲड करू. आता ही भाजी मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 मिनटं झाकण लावून चांगली शिजवून घेऊ. तोपर्यंत आपण खमंग वरणाची फोडणी देऊन घेऊ. वरणामध्ये मी शेवग्याच्या शेंगा घालणार आहे. तर 2 शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून मी कट करून घेतल्या. तर वरण बनवताना सर्वात महत्त्वाचे असते ती वरणाची फोडणी. फोडणी व्यवस्थित बसली की वरण मस्त टेस्टी खमंग बनतं. तर ही फोडणी देण्यासाठी एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड केले. 2 हिरव्या मिरच्या ॲड केल्या, 1 चमचा आले लसणाची पेस्ट ॲड केली. आले लसणाची पेस्ट कच्चा वास जाई तोपर्यंत अर्ध्या मिनिटासाठी परतून घेतली. एक बारीक कट केलेला टोमॅटो ॲड केला, कट केलेल्या शेवग्याच्या शेंगा, कट केलेली कोथिंबीर ॲड केली आणि यामध्ये कुकरमध्ये शिजवून घेतलेल्या डाळीवरचं फक्त पाणी ॲड केलं. 5 मिनटं या पाण्यामध्ये शेंगा चांगल्या शिजवून घेतल्या आणि 5 मिनिटानंतर कुकरमध्ये शिल्लक राहिलेली डाळ ॲड केली. सुरुवातीला सर्व डाळ ॲड केली तर शेंगांच्या सोबत खूप जास्त डाळ शिजली जाते आणि वरणाची चव बिघडते. आता डाळ ॲड केल्यानंतर परत 2 मिनटं चांगलं उकळी येऊ दिलं आणि वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घातली. तर आपलं खमंग टेस्टी वरण तयार झालं. त्याचसोबत आपली भाजीही तयार झाली असेल. तर बघा आपली बटाटा आणि मटरची मस्त तरीदार अशी पुरीसोबत खाण्यासाठी टेस्टी भाजी तयार झाली आहे आणि बटाटाही चमच्याने लगेच कट होत आहे. आता वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालू आणि गॅस बंद केलं. तर पुरीसोबत ही भाजी इतकी टेस्टी लागते की केव्हाही पुरी बनवली तर दुसरी कोणतीही भाजी बनवणार नाही, तर हीच भाजी बनवून खाल. आता भाजीनी वरण तयार झालं आहे.
त्यानंतर मी श्रीखंड बनवायला घेतलं. तर या घट्ट अशा चक्क्यापासून आपण श्रीखंड बनवणार आहोत. तर हा चक्का बनवण्यासाठी मी काल रात्रीच पुरणवाटाच्या चाळणीवरती एक पांढरा स्वच्छ कपडा घेतला आणि यावरती 1 लिटर दही घेतले. तर या चक्क्यासाठी मी विकतचं दही वापरलं आहे. आता हे दही कपड्यामध्ये अशा पद्धतीने बांधून हलक्या हाताने यातील पाणी पिळून काढले आणि या कपड्याला अशा पद्धतीने गाठ मारून हे दही 1 तासासाठी या जाळीवर ठेवून दिलं आणि या दह्यावरती पाण्यानं भरलेलं पातेलं ठेवलं किंवा जड वस्तू ठेवली तरीही चालतं. तर 1 तासात या दह्यातील बऱ्यापैकी पाणी नितळून पडतं आणि 1 तासानंतर मी हे दही रात्रभरासाठी कपड्यामध्ये अशा पद्धतीने टांगून ठेवलं. तर आपण हे श्रीखंडासाठी जे दही वापरतो ते एकदम फ्रेश असावं, तसेच आंबट नसावं. तर हे रात्रभर टांगलेलं दही मी आत्ता काढून घेतलं आणि किती घट्ट चक्का बनला आहे बघा. आता या चक्क्यासाठी जितका चक्का आहे तितकी पिट्टी साखर ॲड करू. तर 1 वाटी चक्क्यासाठी 1 वाटी पिट्टी साखर ॲड केली आणि पुरणवाट्याच्या चाळणीमध्ये चक्काने पिट्टी साखर अशा पद्धतीने वाटून घेतली. तर हा चक्का अशा पद्धतीने वाटल्यामुळे श्रीखंड मस्त सॉफ्ट बनतं. जर श्रीखंड बनवताना दही थोडंसं आंबट असेल तर मात्र साखर थोडीशी जास्त वापरावी लागेल. आता हा चाळणीवर वाटून घेतलेला चक्का आणि पिट्टी साखर हाताने थोडीशी फेटून घेऊ आणि यामध्ये 3 ते 4 चमचे केसरचे दूध ॲड केले. तर मी गरम दुधामध्ये सकाळीच चिमूटभर केसर भिजत ठेवले होते आणि केसरमुळे श्रीखंडाला खूप छान चव येते. तसेच यामध्ये 3 ते 4 वेलची कुटून घातल्या, पावडर करून घातली नाही, कारण कुटलेले वेलचीचे दाणे थोडेसे मोठे असतात, त्यामुळे श्रीखंड खाताना दाताखाली येतात आणि त्यामुळे श्रीखंड खूप जास्त टेस्टी बनतं. त्यानंतर या श्रीखंडामध्ये मी पंपकिन सीड्स, पिस्ता आणि बदामचे ड्रायफ्रूट्स घातले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा स्किपही करू शकता. तर हे श्रीखंड किती घट्ट आणि मस्त बनलं आहे बघा, कलरही खूप छान आला आहे. आता या घट्ट अशा श्रीखंडामध्ये फ्रूट्स आणि दूध घालून तुम्ही फ्रूटखंडही बनवू शकता. आता आपला तांदूळ भिजत घालून जवळपास अर्धा तास झाला आहे. या तांदळाचा भातही बनवून घेऊ. तर एका पातेल्यामध्ये जवळपास 1 लिटर पाणी घेतले. 1 लिटरपेक्षा कमी किंवा जास्त पाणी झालं तरीही चालू शकतं. पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये चवीनुसार मीठ आणि भिजलेले तांदूळ ॲड करू. आता तांदूळ आपण भिजवला आहे त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. उकळत्या पाण्यामध्ये 5च मिनिटात तांदूळ चांगला शिजतो. तर तांदूळ आपल्याला 90% शिजवायचा आहे, अगदी मऊ होईपर्यंत शिजवायचा नाही. तर चेक करून बघितल्यानंतर तांदूळ तुटतो पण एकदम मऊ लागत नाही, म्हणजे आपला तांदूळ शिजला आहे. आता या तांदळावरील सर्व पाणी काढून टाकू.
तर पातेल्याच्या वरती प्लेट पकडून पूर्णपणे पाणी काढून घेतलं आणि पाणी काढल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनटं यावरचं झाकण अजिबात काढायचं नाही. म्हणजे 15 मिनिटानंतर भात मस्त मऊही होतो आणि मस्त फुलतोही. आता आपण पुरीसाठी कणिक मळून घेऊ. तर मी येथे 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं. यामध्ये 1 चमचा बारीक रवा आणि 2 चमचे मैदा ॲड केला. तसेच 1 चमचा तेल घातलं आणि चवीनुसार मीठ ॲड केलं. त्यानंतर पुरीमध्ये टेस्ट वाढवण्यासाठी आपण अर्धा चमचा ओवा घालणार आहोत. तर ओवा हातावरती अशा पद्धतीने क्रश करून नंतर मी या पिठामध्ये ॲड केला. आता हे पीठ हाताने कोरडंच पहिल्यांदा चांगलं मिक्स करून घेऊ आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घेत मळून घेऊ. त्यानंतर या पिठामध्ये आपण 1 चमचा रवा आणि 1 चमचा तेल घातला आहे. यामुळे पुरी अगदी जास्त वेळ अर्धा तासापर्यंत फुगलेली राहते, तसेच हलकीशी खुसखुशीत बनते. आता हे पुरीचं पीठ आहे त्यामुळे घट्ट मळावं लागेल. घट्ट म्हणजे अगदीच घट्ट नाही, पण चपातीपेक्षा थोडंसं घट्ट मळावं लागेल. आता पीठ मळून घेतलं की या मळलेल्या पिठावरती परत एकदा 1 चमचा तेल घालायचं आणि परत एकदा 1 मिनिटभरासाठी पीठ चांगलं मळून घेऊ. आणि आपलं पुरीचं पीठ तयार झालं आहे. दाबून बघितल्यानंतर बघा इतकी घट्ट कणिक मी बनवली आहे. आता या तयार कणकीवरती झाकण लावून कमीत कमी अर्धा तास ही कणिक भिजण्यासाठी ठेवून देऊ. कणिक अर्धा तास भिजली की पुऱ्या चांगल्या बनतात. आता कोशिंबीरही बनवून घेऊ. तर मी आज काकडी आणि टोमॅटोची कोशिंबीर बनवणार आहे. काकडीची कोशिंबीर बनवण्यासाठी अशा पद्धतीने काकडी उभी करून चाकूने अशा पद्धतीने मारून घ्यायचं आणि नंतर कट करून घ्यायची. अशा पद्धतीने काकडी कट केल्यामुळे बारीकही कट होते आणि पटपट कट करून होते. तर मी येथे कोशिंबीरसाठी 1 काकडी आणि 1 टोमॅटो बारीक कट करून घेतलं. आता यामध्ये 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट ॲड केला, तसेच 3 चमचे फ्रेश दही ॲड केलं आणि चवीनुसार मीठ घातलं. शेंगदाण्याच्या कुटामुळे कोशिंबीरला खूप छान टेस्ट येते. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलं. वरून बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली. आता या कोशिंबीरची अजून चव टेस्ट वाढवण्यासाठी याला वरून तडका देऊ. तर 1 चमचा तेल गरम केलं, यामध्ये अर्धा चमचा जिरा, 2 लाल मिरच्या घातल्या आणि हा तडका कोशिंबिरीवर टाकून घेऊ. आता यामध्ये आपण लाल मिरची पावडरसुद्धा अर्धा चमचा घातली तरीही चालू शकतं. या तडक्यामुळे कोशिंबिरीला खूप जास्त चव वाढते. आता परत एकदा चांगली कोशिंबीर मिक्स करून घेऊ आणि आपली कोशिंबीर तयार झाली आहे आणि भातही 10-15 मिनिटात मस्त फुलला आहे आणि मस्त मऊ आणि मोकळा झाला आहे. तर हा भात थंड झाल्यावर असा मोकळा करून घ्यायचा. गरम असताना मोकळा केला तर तुटतो, त्यामुळे थंड झाल्यावरती मोकळा करून घ्यायचा. आणि आता या भाताला मस्त चविष्ट आणि कलरफुल बनवू. तर पॅनमध्ये अर्धा चमचा तूप घेतले. तूप चांगले गरम झाले की यामध्ये 1 स्टार फूल, 5 ते 6 लवंग, अर्धा चमचा जिरे, 10 ते 12 काजूब्या आणि अर्धा कप ओला मटर किंवा फ्रोझन मटर घातला तरीही चालू शकतं. आता 2 मिनिटासाठी चांगलं परतून घेऊ. वाटाणे ओले असल्यामुळे लगेचच शिजतात, तसेच काजूब्याही फ्राय होतात. आता वरून थोडी बारीक कट केलेली कोथिंबीर घालू आणि या फोडणीमध्ये आपण बनवलेला भातही ॲड करू. आता भात मंद गॅसवरती 1 मिनिटभरासाठी परतून घ्यायचा. जास्त परतायचा नाही, कारण जास्त वेळ भात परतून घेतला तर वातड बनतो. त्यामुळे अगदी मिनिटभर किंवा 2 मिनिटं मंद गॅसवरती भात चांगला परतून घेतला. भात पाण्यामध्ये शिजवताना आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ घालण्याची आवश्यकता नाही. तसेच या भाताच्या फोडणीसाठी आले लसूण वापरलं तरीही चालू शकतं. आता आपला भात बघा किती मस्त मोकळा आणि कलरफुल बनला आहे. आता आपण पकोडे बनवायला घेऊ, म्हणजेच वांग्याचे भजे बनवायला घेऊ. तर हे वांग्याचे भजे बनवण्यासाठी मी येथे लाल जे वेल वांग असतं ते घेतलं आहे. हे वांग पटकन शिजतं, त्यामुळे हे वांग वापरत आहे. आता याच्या पातळ अशा स्लाइस पाडून घेतल्या. या स्लाइसच्या परत मी 2 स्लाइसमध्ये कट करून घेतलं. तर असेच वांग्याच्या गोल स्लाइसचे भजे बनवले तरीही चालू शकतं, पण वांगं मोठं होतं त्यामुळे याचे 2 भागामध्ये कट करून घेतलं आणि काळं पडू नये म्हणून पाण्यामध्ये ठेवून दिलं. आता भज्याचं पीठ तयार करण्यासाठी मी येथे अर्धा कप बेसन घेतलं. या बेसनामध्ये अर्धा चमचा ओवा हातावरती चोळून टाकला, 1 चिमूट हिंग ॲड केला, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला ॲड केला. तसेच चवीनुसार बारीक कट केलेली कोथिंबीर आणि 1 चिमूटभर खाण्याचा सोडा ॲड केला. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि यामध्ये पाणी ॲड केलं. तर हे पीठ अगदी घट्टही ठेवायचं नाही आणि अगदी पातळही करायचं नाही. तर चमचा पिठातून बुडवून काढल्यानंतर तुम्ही बघू शकता चमच्याच्या पाठीमागे अगदी जाडसर असं थर आहे आणि कन्सिस्टन्सी बघू शकता चमच्यामध्ये पीठ घेतल्यानंतर अगदी एकसारखं पडत नाही. तसेच वांग्याचा पीसही यामध्ये डीप केल्यानंतर तुम्ही बघू शकता यावरती असा हलकासा जाडसर थर लागलेला आहे. तर या वांग्याच्या पीसला अशा पद्धतीने बेसनचं कोटिंग बसलं की मस्त वरून कुरकुरीत भजे तयार होतात. तर अशा पद्धतीने वांग्याचा पीस या पिठामध्ये डीप करायचा आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि भजे सोडून घ्यायचे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती भजे कुरकुरीत होईपर्यंत मस्त तळून घ्यायचे. एका साईडने चांगले तळल्यानंतर पलटून घेऊन दुसऱ्या साईडनेही चांगले फ्राय करून घ्यायचे. तर बेसनच्या या सेम बॅटरपासून आपण बटाट्याचे भजेही बनवू शकतो. बटाट्याचे भजेही मस्त कुरकुरीत बनतात. आता आपले भजे मस्त कुरकुरीत फ्राय झाले आहेत. टिश्यू पेपरवर काढून घेऊ, म्हणजे एक्स्ट्राचे जे तेल असतं तेही टिश्यू पेपरवर काढल्यामुळं निघून जातं.
तर ही वांग्याची भजी इतकी टेस्टी आणि कुरकुरीत बनतात, तुम्ही आवाजावरून पाहू शकता आणि टेस्ट तर अप्रतिम बनते. तर ही वांग्याची भजी एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडतील. आणि ही भजी तळल्यानंतर गरम गरम असतानाच टेस्ट वाढवण्यासाठी वरून थोडासा चाट मसाला टाकायचा, म्हणजे अजून टेस्टी बनतात. आता मस्त कुरकुरीत भजे तयार झाले. आता टम्म फुगणारे पुऱ्या बनवून घेऊ. तर अर्धा तास कणिक मळून झाली आहे. परत एकदा 2 मिनिटासाठी ही कणिक चांगली मळून घेऊ आणि छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. आता पुरी लाटताना पोळपाटाला आणि लाटण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, तसेच गोळ्यालाही थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पुरी सर्व बाजूंनी लाटून घ्यायची. पिठावरती पुरी लाटली तर तेल खराब होतं, त्यामुळे अगदी थेंबभर तेलाचा हात लावून अशा पद्धतीने जास्त पातळ नाही आणि जास्त जाडही नाही अशी पुरी लाटून घेतली. पुरी लाटताना सर्वात शेवटी काठ लाटून घ्यायचे, म्हणजे पुरी चांगली फुलते. तर तुम्ही बघू शकता पुरी जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. आता सर्वात महत्त्वाचं, पुरी तळताना तेल चांगलं गरम करायचं, पण अगदी धूर सुटेपर्यंत गरम करायचं नाही, त्यामुळे पुरी एका साईडने पटकन करपते. तर तेल चांगलं गरम झालं पाहिजे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आणि आपली पुरी बघा किती मस्त टम्म फुगली आहे. आणि ही पुरी अगदी अर्ध्या तासापर्यंत अशीच टम्म फुगलेली राहते आणि वरून बघा किती मस्त खुसखुशीत बनली आहे. तर आपल्या ह्या गुढीपाडव्याच्या पूर्ण थाळीचा स्वयंपाक अगदी 1 ते 1.5 तासात बनवून तयार झाला आहे. तर ही गुढीपाडव्याची थाळी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि या गुढीपाडव्याला या पद्धतीने थाळी बनवून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. तसेच कमेंट्स करून सांगायला विसरू नका कशी बनली आहे ते. Thank you, bye bye. परत भेटू अशीच नवनवीन रेसिपी घेऊन.